भंडारा जिल्ह्यातील परसवाडा देवहाडी गावात कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पाणीपुरवठा योजनेचा गावकऱ्यांना काहीही उपयोग होत नाहीये. पाणीपुरवठा योजना बंद पडल्यानं नागरिकांवर अक्षरशः पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. या समस्येनं त्रस्त झालेल्या नागरिकांनी गावाच्या उपसरपंचांसह भीक मांगो आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर तालुक्यातील परसवाडा इथं गावातील लोकांना पाणी मिळावं म्हणून maharashtra जीवन प्राधिकरणानं वीस वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्चून गावात पाण्याची टाकी बांधली. प्रत्येक घरांमध्ये नळही बसवण्यात आले, परंतु आता ही नळ योजना कुचकामी ठरली आहे. पावसाळ्यात पाणी बंद असल्यानं नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय होत आहे. ग्रामपंचायतीमार्फत सरकारला अनेकदा विनंती करूनही कोणताही ठोस उपाय निघाला नाही, तर निराश होऊन उपसरपंचांनी गावासाठी भीक मांगो आंदोलन सुरू केलं. गावातील लोकांसाठी पाणी विकत घेण्याकरता आणि निधी उभारण्यासाठी त्यांनी चक्क बाजारात जाऊन तहसीलदार आणि पंचायत समितीसमोर भीक मांगो आंदोलन केलं आणि आपला रोष व्यक्त केला.
लाडकी बहीणचे पैसे देता, पण ते आम्ही का करा, कोणी सोनं घेते, कोणी काय घेते, पण आम्हाला पिण्याचं पाणी नाही मिळेल तर आम्ही बिमार पडू. आधी पिण्या लाडकी बहीणचे पैसे नको हवेत, पण पिण्याचं पाणी गोड आणि थोडंसं आम्हाला सोय हवे पाण्याची. जवळपास आमच्या एरियामध्ये आम्हाला खूप दुरून आणावं लागते.
लोकांना गरज आहे पाण्याची. लाडक्या बहिणीचे पैसे देऊन लोकांना काय होणार, साध्य होणार नाही, पण लोकांना पाण्याची गरज नितांत आहे. याकरिता त्यांनी शासनाने ह्याच्याकडे पुरेपूर लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे गावा गावाल्याकडून.
दोन हजार बावीसमध्ये प्रशासकीय मान्यता घेऊन दुरुस्तीसाठी तीन कोटी दहा लाख रुपये खर्च करण्यात आले. दोन हजार तेवीसमध्ये ही योजना पूर्ण होईल अशी माहिती देणारा बॅनरही लावण्यात आला आहे, परंतु कंत्राटदारानं घरासमोर फक्त एक नळ बसवून चार महिने पाणी दिल्यानंतर ही योजना पुन्हा बंद करण्यात आली. पूर्वी ही योजना सुरळीत सुरू होती, परंतु पावसाळ्यात फिल्टर प्लांटमध्ये पाणी साचलं, त्यामुळे योजना बंद पडली आहे. maharashtra जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता म्हणाले की ही योजना लवकरच सुरू होईल, परंतु काही कामांकरता प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही, त्यामुळे काहीसा उशीर होत आहे.
जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार साहेबाच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन त्यांना भीक मागितला आणि ते भीकचे पैसे थेट maharashtra जीवन प्राधिकरण भंडारा इथे जाऊन त्यांना सुखरूप ते दिला की जेणेकरून या भिकेतून जर मा माझ्या गावची योजना सुरू होत असेल तर परत तुम्हाला मी भीक मागून देणार, पण माझी गावची योजना ही निरंतर चालू करा अशी मी त्या प्रशासनाला मागणी.